KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुस्लिम समाजाचा मोर्चा, अल्लाहू अकबरच्या घोषणा, पोलिसांना दिले निवेदन. मुरुम तारीख एकोणीस येथील मुस्लिम समाज बांधवांनी कोल्हापूर येथील विशालगडावर घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ दिनांक एकोणीस वार शुक्रवार रोजी मुरुम शहरातून शेकडोच्या संख्येने उपस्थिती दर्शवित निषेध मोर्चा काढून मुरुम पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले आहे. दिनांक पंधरा जुलै वार सोमवार रोजी कोल्हापूरच्या ऐतिहासिक विशालगडावर बाबा रेहान मलिक यांच्या दर्ग्या शेजारी असणारे अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली काही समाजकंटकांनी विशालगडाजवळ असणाऱ्या गजापूर गावातील मुस्लिम समाजाची घरे व मशिदीवरती हल्ला करून विटंबना करण्यात आली असून हे कृत्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना कलंक लावण्याचे आहे. सदर घडलेली जातीय दंगल ही साताऱ्याच्या पुसेसावळी येथील दंगलीची पुनरावृत्तीच असल्याचे दिसत आहे. तसेच गजापूर येथील उद्ध्वस्त झालेल्या घरांचे व मस्जिदचे पंचनामे करून त्या कुटुंबांना तात्काळ मदत शासनाने करावी अशी विनंती करीत व सदर घटनेमधील आरोपी विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनामार्फत मागणी करून सदर घटनेचा मौजे मुरुम येथील समस्त मुस्लिम समाज यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. मुरुम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्याकडे निवेदन सुपूर्द करण्यात आला. या प्रसंगी आयुब मौलाना, राजू मुल्ला, बाबा कुरेशी, फैयाज फरदू, गौस मुल्ला, अर्शद शिरोरे, आसिफ मुल्ला, जाफर कोतवाल, सैफन मुल्ला, तौफिक कोतवाल, इसाक जवळे, युसुफ मुल्ला, शौकत मौलाना, बशीर जमादार, जाकीर जमादार, वसीम जवळे, जानी नंदगावकर सह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.